नमस्कार, जय श्रीराम, जय गोमाता. मित्रांनो, मला सतत लोक बोलत राहतात की तू सतत हिंदू धर्माच्या गोष्टी करत राहतो, मग हिंदू म्हणजे नेमकं काय आणि हिंदू धर्म म्हणजे काय? पण मित्रांनो, त्यावेळेस मला अतिशय दुःख वाटतं, कारण मित्रांनो खूप मोठी शोकांतिका आहे आणि सगळ्यात मोठं दुःख आहे. आपण ज्या भूमीत जन्माला आलो, ज्या भूमीत पहिला श्वास घेतला, ती भूमी हिंदूंची आहे आणि आपण त्या भूमीचे सुपुत्र आहोत. मित्रांनो, हिंदू म्हणजे काय? जर आपण हिंदू असून सुद्धा जर आपल्याला हिंदू म्हणजे काय हे जर सांगता आलं नाही तर यापेक्षा मोठं दुर्दैव दुसरं कुठलं धर्म नाही. तर हिंदू म्हणजे एक जीवन पद्धती, हिंदू म्हणजे वेदाचं ज्ञान, हिंदू म्हणजे धैर्य, हिंदू म्हणजे शौर्य आणि हिंदू म्हणजे आपल्या देव, देश आणि धर्मावर संकट आल्यानंतर रणांगणामध्ये हातामध्ये शस्त्र घेऊन उतरणं आणि आलेल्या संकटाचं सडतोड उत्तर देणं म्हणजे एक खरा हिंदू. खरा हिंदू म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार अंगात भिनलेला, रामाचा आदर्श घेतलेला, गीतेचं ज्ञान मनामध्ये असलेला एक खरा व्यक्ती म्हणजे एक खरा हिंदू आणि खरा हिंदू धर्माचं पालन करणारा तो व्यक्ती म्हणजे खरा हिंदू. त्याचा अभिमान असेल, हिंदू असण्याचा गर्व असेल ना, तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये हो मी हिंदू आहे असं अभिमानाने कमेंट करा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या hindutva नायक यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय श्रीराम, जय गोमाता, जय हिंदू राष्ट्र.